श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे स्वामी भक्ती या चॅनलमध्ये. तर चला जाणून घेऊया की शिवपुराणातील काही उपाय जे केल्याने महादेवाचा आशीर्वाद तर प्राप्त होतोच, त्याचसोबत सर्व कष्ट दूर होतात आणि काही उपाय केल्याने तुमची इच्छा पूर्ण होते, अडकलेली कामं पूर्ण होतात. तर चला जाणून घेऊया कुठले आहेत ते उपाय. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हर हर महादेव टाईप करा. भोलेनाथ विश्वपती आधिपती त्यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील. तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सोमवारी एक चौकोनी कागद घ्या, त्यामध्ये ज्या व्यक्तीकडून रक्कम घ्यायची आहे, म्हणजे तुम्ही कोणाला उधार पैसे दिलेत आणि ते पैसे समोरचा व्यक्ती परत देत नाही, तर एक कोरा कागद घ्या, त्या व्यक्तीकडून पैसे घ्यायचे आहेत त्याचे नाव त्या कागदावरती लिहा. लाल शाईने त्या व्यक्तीचे नाव लिहा. दोन पांढरी फुलं व चिमूटभर काळे तीळ घेऊन त्याची एक पुडी तयार करा. ती उजव्या हातात घेऊन एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. ती पुडी मनोभावे शिवमंदिरात अर्पण करा किंवा तुम्हाला शक्य नसेल तर घरी असलेल्या घरातील स्थापित शिवलिंगावरती अर्पण करा. असे तुम्ही अकरा सोमवार करा. हा उपाय केल्याने तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला लवकर मिळतील. नंबर दोन, पारिजातक हे झाड कैलासावर आहे आणि या फुलांचे खूप महत्त्व देखील आहे. पारिजातक असं फूल असतं की शिवलिंगावरती अर्पण केले तर सोमवारच्या अष्टमीला किंवा प्रदोष किंवा शिवरात्रीला, म्हणजे जी प्रत्येक महिन्याला शिवरात्री येते त्या शिवरात्रीला तुम्ही अर्पण केले आपल्याला बल शक्ती प्राप्त होते, तसेच आपले संकट दूर होते. नंबर तीन, आपली मुलं सर्व काही ऐकण्यासाठी नवनाथ शक्तिसार यामधील पाचवा अध्याय दररोज संध्याकाळी सात नंतर वाचन करा. या काळात नॉनव्हेज ग्रहण करू नये. जर नॉनव्हेज ग्रहण करत असाल तर या अध्यायाला हात लावू नये. मनापासून या अध्यायाचे पठण करा. नंबर चार, जी व्यक्ती खूप चिडचिड करते, खूप छोट्या छोट्या गोष्टीवरून क्रोध करते, खूप त्रास देते, उलट उत्तरं देते, तर एक सफेद फूल घ्या आणि एक बेलपत्र घ्या, महादेवावर समर्पित करा आणि थोडा वेळ तिथं थांबून तेच फूल महादेवाला प्रार्थना करून उचलून घ्या आणि बेलपत्रीच्या झाडाला ते फूल अर्पण करा. महादेवाचे स्मरण करून समर्पित करा आणि तिथली माती उचलून आपल्या घराच्या चौकटला स्पर्श करून क्रोध करणाऱ्या व्यक्तीच्या कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन ती माती कपाळाला मनोभावे लावा. त्या व्यक्तीचा क्रोध हळूहळू करणे बंद होईल आणि मन शांत राहील, डोकं शांत राहील आणि आनंदात राहील.
नंबर पाच हा खूप महत्त्वाचा उपाय आहे. महत्त्वाचे काम पूर्ण होण्यासाठी मंगळवारी संध्याकाळी साडेचार ते साडेसहा या वेळेत एका तांब्याच्या लोट्यामध्ये थोडं पाणी आणि दूध घ्या आणि त्याच्यामध्ये एक चम्मच पांढरे तीळ टाका आणि तो कलश घेऊन पिंपळाच्या झाडाखाली जा. पिंपळाच्या झाडाखाली उभे राहा आणि मनामध्ये एकच इच्छा बोला आणि ती पूर्ण होण्यासाठी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी म्हणजेच पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो. तुमची इच्छा सांगून ते पाणी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करा. श्रीहरी भगवान विष्णू तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. मनामध्ये फक्त एकच इच्छा ठेवायची आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी पिंपळेश्वर महादेव म्हणजेच पिंपळाच्या झाडाखाली प्रार्थना करा. तुमची इच्छा महादेव भगवान श्री हरिविष्णू नक्कीच पूर्ण करतील. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.